हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आपण भाजी बनवणार आहोत, हॉटेल स्टाईल सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर सोयाबीनला मस्त असा काळा कलर येण्यासाठी आपण इथे 2 कांदे 2 टोमॅटो भाजून घेणार आहोत. आणि इथे मी हा मसाला घेतलेला आहे, तीळ, धणे, जिरे, दालचिनीचा तुकडा आणि वेलची एक. आणि हे सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये असे बुडवून ठेवलेले आहेत, जेणेकरून ते छान होतील मऊ असे. तरी मी ते कांदा भाजून घेतलेला आहे आणि खोबरं देखील भाजलेलं आहे. 2 मिरची आणि कोथिंबीराचा देखील मी ते वापर करणार आहे. तर हे बारीक करून घेणार आहे. हे देखील छान मी भाजलं होतं मसाले, आपले सुके मसाले. तर कढईमध्ये तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपला मसाला हा घालावा. तर याचा हिरवा कलर येण्यामागचं कारण आपलं कोथिंबीर आणि मिरची ते घातल्यामुळे असा कलर आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण घरगुती काळा मसाला घालणार आहोत, जो आपला साठवणुकीचा असतो वर्षभराचा तो. तर याच्यामध्ये मी थोडासा सोयाबीन मसाला ॲड करत आहे. आपल्याला छान हे एकत्रित करायचं आहे. जास्त मसाले मी इथे वापरणार नाहीत आपण, कारण आपण ह्याच्यामध्ये जो नॅचरली घातलेला आहे ते म्हणजे तीळ, धणे, त्याचा ऑलरेडी मसाला ह्याच्यामध्ये आहे. वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि आता इथे गरम पाणी वापरणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामधून आपण ग्रेव्ही केली होती मी त्याच भांड्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि ते मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून तो भांड्याचा चिकटलेला जो मसाला असतो तो देखील पाण्यामध्ये विरघळेल. आणि याच्यामध्ये आता आपण सोयाबीनमधून मी पाणी काढून घेतलेलं आहे हाताने घट्ट असं, आणि नंतर आपण सोयाबीन ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर बघू शकता मस्त गरमागरम टेस्टी आणि खूप स्पायसी नसलेली अशी आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याचा आस्वाद कशावर देखील घेऊ शकता, तंदूर रोटी, चपाती, राईस, भाकरी, बिस्किट भाकरी कशावर देखील घेऊ शकता. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.